दोनशे पाचशे पाचशे सहा हजार पाचशे सहाशे सातशे सातशे सहा हजार सातशे सहा हजार सातशे सहा हजार सातशे सहा हजार सातशे आठशे आठशे सहा हजार आठशे नऊशे सात हजार

साठ बरो बरोबर एकवीस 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 बावीस बावीस तेवीस एक तेवीस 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 एकान चोवीस एकोण पंचवीस एक पंचवीस एक पंचवीस एकावन सव्वीस एक सव्वीस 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 सत्तर एक एक सत्तावीस एक चोवीस एक आग्रा पचवीस एक पंचवीस पचवीस पंचवीस एक सव्वीस सत्तावीस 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 एका अठ्ठावीस एक अठ्ठावीस एक अठ्ठावीस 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 किरण पिंगले एकतीस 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 एक